आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार मंडळी, नवीन वर्ष आता येऊन घातलंय, त्यामुळे आपण सगळेच जण जल्लोषाने या नवीन वर्षाचे स्वागत करूया. आणि स्वागत म्हटलं की जेवण आलंच, तर मी शेफ शांतनू आपलं स्वागत करतो रुचिरा या कार्यक्रमात. आजचा विशेष भाग जो आहे त्यात आपण रेसिपीज ज्या बनवणार आहोत त्या खास करून नूतन वर्षाच्या वेळेस किंवा न्यू इयर्स इव्हनिंगला बनवल्या जातात. रेसिपीज सोप्या आहेत, दिसायला सुंदर आहेत. तर सुरू करूया. पहिली रेसिपी म्हणजेच डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी. तर यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. सर्वप्रथम स्ट्रॉबेरी, हे आहेत vegetarian marshmallow, white chocolate, dark chocolate, हिरवे द्राक्ष. तर स्ट्रॉबेरीचा हाच काळ असतो, हिवाळ्यातच स्ट्रॉबेरी येतात. आता हे थोडंसं उलटं आहे, म्हणजे एशियामध्ये किंवा इंडियामध्ये स्ट्रॉबेरी या हिवाळ्यात येतात, म्हणजे विंटर सीझनमध्ये येतात. पण आपण जर युरोप बघितला किंवा पश्चिम देश जर आपण बघितले तर त्यांच्याकडे स्ट्रॉबेरीज या समर्समध्ये म्हणजे उष्णतेच्या वेळेस येतात, कारण त्यांच्याकडे उष्णता ही केवढी, ती आपल्या थंडीसारखी. तर पार्ट आहे मेन स्ट्रॉबेरीचा. ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, आपण त्याला बोलतोय डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी. तर या रेसिपीचं नाव डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी का आहे हे तुम्हाला जेव्हा मी ती रेसिपी बनवीन आणि ती प्रेझेंट करीन तेव्हाच कळेल. आपण सध्या काय करूया, या ज्या स्ट्रॉबेरीज आहेत त्याची ही देठं जी आहेत ती आपण काढून घेऊया. तर ही रेसिपी जी आहे नवीन वर्षासाठी तर आहेच, पण कधी म्हणजे तुमच्याकडे कधी गेस्ट आले किंवा अचानक कुठली पार्टी झाली किंवा माहिती नसेल आणि लहान पोरं जमणार असतील तर खास करून लहान पोरांना ही रेसिपी खूप आवडते, कारण तशी पण त्यांना स्ट्रॉबेरी तर आवडतेच आणि थोडी डेकोरेट केली की नेहमीच लहान मुलांना अशा रेसिपी बघण्यात आणि खाण्यात जास्ती मजा येते. तर खास करून थंडीमध्ये मी नेहमी दरवर्षी महाबळेश्वरला जातो आणि तिकडे जर तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॉबेरी येतात. दोन तीन त्यांची नावं पण आहेत, जशी चेरी म्हणून एक नाव आहे त्याचं, शॉर्ट चार्ली म्हणून एक नाव आहे. काही गोड असतात आणि काही आंबट असतात. साधारणतः जानेवारीच्या सुमारास ज्या स्ट्रॉबेरी येतात किंवा फेब्रुवारीच्या सुमारास ज्या स्ट्रॉबेरी येतात त्या जास्ती गोड असतात. सध्या आपलं पाणी इकडे गरम झालेलं आहे आणि हे पाणी मी का गरम करतोय तर आपल्याला जे जॅकेट बनवायचं आहे स्ट्रॉबेरीचं ते चॉकलेट कोटिंगनी बनतं आणि चॉकलेट वितळवण्यासाठी कधीही चॉकलेट डायरेक्ट गॅसवर ठेवून तुम्ही वितळू शकत नाही, ते जळतं. त्यामुळे ही जी पद्धत आहे ज्याच्याने आपण चॉकलेट वितळवतोय त्याला म्हणतात डबल बॉयलर. ह्याची जी वाफ निघते त्या वाफेच्या गरमीने ते चॉकलेट वितळणार आहे. जर डायरेक्ट केलं तर जळेल. दुसरा एक मार्ग अगदी सोपा आहे, जर मायक्रोवेव्ह असेल तुमच्याकडे तर मायक्रोवेव्हचं सेटिंग थोडंसं कमी पॉवरवरती लावायचं आणि चॉकलेट वितळवलं तर एकदम सोप्या रीतीने चॉकलेट वितळतं. पण ट्रेडिशनल मेथड, पारंपरिक पद्धत जी आहे चॉकलेट वितळवण्याची ती ही आहे. चॉकलेट व्हाईट इकडे मेल्ट होतं आहे. हे डार्क चॉकलेट जे आहे त्याचे पण आपण तुकडे करून घेऊया. जेवढं चॉकलेट तुम्ही बारीक कापून घ्याल तेवढं ते लवकर वितळतं. डार्क चॉकलेट हे आपण चिरून घेतलेलं आहे आणि जरा लक्ष देऊया आपल्या व्हाईट चॉकलेटकडे किती वितळेल. मध्ये मध्ये वितळताना गरजेचं आहे की चमच्याने किंवा स्पॅटुलाने थोडंसं मिक्स करून घ्यावं, म्हणजे ते सारखं होऊन मेल्ट बरोबर होईल. थोडंसं अजून मेल्ट करूया. तर आता आपण बघू शकतो की जवळजवळ सगळं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. एक दोन मोठे तुकडे आहेत, पण आपण आत्ताच ह्याला गॅसवरनं काढूया, कारण ह्याच्यात जेवढी उष्णता आहे त्या चॉकलेटमध्ये त्यानेच ते राहिलेलं चॉकलेट आपलं वितळणार आहे. आणि कधीही चॉकलेट मेल्ट करताना नेहमी व्हाईट चॉकलेट पहिलं मेल्ट करावं आणि मग डार्क चॉकलेट घ्यावं. सिम्पल रिझन, सिम्पल गोष्ट की हा सेम चमचा व्हाईट चॉकलेटचा तुम्ही डार्क चॉकलेटमध्ये वापरू शकता, त्यामुळे धुण्याची काही गरज नाही. पण डार्क चॉकलेटमध्ये वापरलेला चमचा कधीही आपण व्हाईट चॉकलेटमध्ये वापरू शकत नाही. ह्या ज्या स्ट्रॉबेरीज होत्या आपल्याकडे त्याला आपण ही कॉकटेल स्टिक जी आहे ती लावून घेऊ.
चला, डार्क चॉकलेटही आपलं वितळू लागलं आहे. एकदा मिक्स करून बघूया. हे बघा, खूप खबरदारी घ्यायला लागते चॉकलेट वितळवताना, स्पेशली जर तुम्ही अशा डबल बॉयलर मेथडनी करणार असाल तर, कारण पाण्याचा एक थेंब जरी या चॉकलेटमध्ये गेला तरी मग ते चॉकलेट वितळण्याऐवजी त्याच्या गुठळ्या होतात. त्यामुळे खूप लक्षपूर्वक हे चॉकलेट मेल्ट करायचं असतं. आता सर्वप्रथम व्हाईट चॉकलेट घेऊन आपल्याला अर्ध्यापर्यंत म्हणजे 50% साधारणतः इथपर्यंत आपल्याला त्या स्ट्रॉबेरीज यात डिप करूया व्हाईट चॉकलेटमध्ये. एक्स्ट्रा चॉकलेट जर असेल तर आपण काढून ठेवू शकतो. अशा सगळ्याच स्ट्रॉबेरी आपण डिप करून घेऊया. सो मी म्हटलं तसं अगदी रेसिपी अगदी सोपी आहे, दिसायला अगदी सुबक आणि सुंदर आहे. लहान मुलांना खास करून ही रेसिपी किंवा हे प्रेझेंटेशन खूप आवडतं आणि खायलाही सोपी आहे, कारण आपण कॉकटेल स्टिक्सवरती ते बनवतोय, त्यामुळे एक एक स्ट्रॉबेरी अशी छान प्लेटवरनं घेऊन आपण ती खाऊ शकतो. सो हा झाला आपल्या स्ट्रॉबेरीचा शर्ट. आता जॅकेट जर तुम्ही बघितलं घालताना किंवा ब्लेझर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कोट हा बाहेरून असतो, पण आत एखादा शर्ट किंवा टी शर्ट असतो. तो व्हाईट चॉकलेट जे आहे आपलं तेच काम करतंय. हा झाला आतला शर्ट. डार्क चॉकलेट लावण्याच्या आधी इम्पॉर्टंट आहे, जरुरी आहे की हे व्हाईट चॉकलेट जे आहे ते एकदम घट्ट झालं पाहिजे, कारण जर ते पातळ राहिलं किंवा हलकं पण गरम राहिलं तर डार्क चॉकलेटबरोबर ते मिक्स होईल आणि मग ते जॅकेट बरोबर दिसणार नाही. त्यामुळे 2 ते 3 मिनटं याच स्ट्रॉबेरी आपण थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवूया. एक 2 मिनटं आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवूया, जेणेकरून हे जे चॉकलेट आहे ते कडक होईल आणि मग ते डार्क चॉकलेट बरोबर मिक्स नाही होणार. व्हाईट चॉकलेट कडक होत असतानाच आपल्याला स्ट्रॉबेरी हॅटचं काम सुरू करायचं आहे. त्याच्यासाठी हा मार्शमेलो मी घेतलेला आहे.
सो हे जे मार्शमेलो आहे ते घरी बनवणं अत्यंत कठीण आहे, त्यामुळे युजली बाजारातनंच घ्यायचं. एगलेस किंवा जर व्हेजिटेरियन आहात तर एगलेस मार्शमेलो वेगळं मिळतं. ट्रेडिशनल पारंपरिक मार्शमेलो जे असतं त्यात अंड असतं. आता याच मार्शमेलोला आपल्याला दोन भागात कापून घ्यायचं आहे. अगदी च्युइंगम किंवा बबलगम कसं असतं त्याच्यासारखं याचं टेक्स्चर असतं, पण लहान मुलांना खूप आवडतं. खास करून जेव्हा हॉट चॉकलेट बनवतात त्या हॉट चॉकलेटमध्ये मार्शमेलो टाकलं जर तुम्ही तर त्याची टेस्ट अजून बहरून येते. त्यामुळे ट्राय करा हॉट चॉकलेट विथ मार्शमेलो. सध्या आपण हे पांढरेवाले जे आहेत आणि रंगीबेरंगी येतात, हे तर एका शेपचे आहेत. जर तुम्ही बघितलं दुकानात तर निरनिराळ्या शेपचे तुम्हाला मार्शमेलो दिसतील. आणि हे जे पिंकवाले आहेत त्याची आपल्याला बनवायची आहे कॅप. त्याच्यासाठी आपण त्याला बारीक कापणार आहोत. थंडमध्येच आपण मार्शमेलो कापू शकतो. गरम जर केलं मार्शमेलो तर ते वितळून जातं, म्हणूनच हॉट चॉकलेटमध्ये टाकलेले मार्शमेलो वितळून जातात. सो सर्वात पहिले साते स्टिक किंवा थोडीशी मोठी स्टिक घेऊन आपण त्यात ते द्राक्ष घेऊया. द्राक्षानंतर हे जे मार्शमेलो आपण कापलेलं ते घेऊन परत एकदा व्हाईट चॉकलेटमध्ये हे डिप करून घेऊया मार्शमेलो. त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी आणि मग त्या स्ट्रॉबेरीवरची ही हॅट, हा असा स्टिक बनते त्याची. तर आता आपल्या मस्त दिसणाऱ्या अगदी सोप्या पद्धतीने बनलेल्या स्ट्रॉबेरी हॅट्स तयार आहेत. आपण परत वळूया आपल्या डिनर जॅकेट स्ट्रॉबेरीकडे. तर जसं मी म्हटलं होतं ह्याचे शर्ट तयार आहेत, आता आपल्याला त्याला जॅकेट घालायचं आहे. तर यात स्ट्रॉबेरी घेऊन जॅकेट घालण्यासाठी आपण जेव्हा शर्ट बनवत होतो तेव्हा आपण स्ट्रॉबेरी अशी सरळ चॉकलेटमध्ये बुडवली, पण जॅकेटसाठी ती आपल्याला थोडीशी अशी आडवी करून एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने अशी बुडवायची, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला जॅकेट मिळणार आहे. सो व्हाईट शर्ट आणि ब्राऊन जॅकेट.
तर आता या स्ट्रॉबेरीला एका बाजूने आणि मग दुसऱ्या बाजूने. चला आता तयार तर आहेत, पण जॅकेट म्हटलं की बटणं आली, जॅकेट म्हटलं की त्याच्यावरती छान बो आला. त्याच्यासाठी आपण हे चॉकलेट जे एका छोट्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं त्याच्याने आता हा इकडे असा, सो हा झाला त्याचा बो आणि ही बटणं आणि हे बटणं, म्हणूनच नाव पडले डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी. चला या आपण अगदी सोप्या पद्धतीने या हॅट स्ट्रॉबेरी आणि या डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी, वा अगदी सोप्या, दिसायला छान. आणि तसं बघायला गेलं तर उगाच काहीतरी फार गोड खाण्यापेक्षा या सीझनमध्ये काही लोकांची न्यू इयर रेझोल्युशन असतात, तर हेल्दी पण आहे, लहान मुलांनाही आवडेल, बनवायला सोपं आहे. बनवा स्ट्रॉबेरी हॅट्स आणि डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी, या फक्त तुमच्यासाठी.
डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरी हॅट. साहित्य: strawberry, marshmallow, white chocolate, dark chocolate आणि द्राक्ष. कृती: डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी बनवण्यासाठी सुरुवातीला स्ट्रॉबेरीचे देठ काढून घ्यावेत. त्यानंतर डबल बॉयलर मेथडने व्हाईट चॉकलेट मेल्ट करून घ्यावं. याच पद्धतीने डार्क चॉकलेट देखील मेल्ट करून घ्यावं. यानंतर स्ट्रॉबेरीला स्टिक लावून घ्याव्यात आणि व्हाईट चॉकलेटमध्ये अर्धकोट करून घ्याव्यात आणि 2 ते 3 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवाव्यात. त्यामुळे ते चॉकलेट कडक होईल. एका स्टिकला द्राक्ष टोचून घ्यायचं आहे. त्यावर मार्शमेलो लावायचं आहे. यानंतर स्ट्रॉबेरी लावावी. फ्रीजमध्ये ठेवलेल्या स्ट्रॉबेरीला मेल्टेड चॉकलेटमध्ये कोटप्रमाणे डीप करून घ्यावेत आणि चॉकलेटने त्यावर बो आणि बटन काढावीत. तयार आहेत डिनर जॅकेट स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरी हॅट.
काय मग मंडळी, स्ट्रॉबेरी आवडल्या ना? सोपे होत्या की नाही? अशीच एक सोपी रेसिपी अजून एक बनवणार आहोत आपण. ही रेसिपी म्हणजे काय माहिती आहे, प्रत्येकालाच काय असा केक छान बनवून फिनिश करता येतो असं नाही, पण केक खायची इच्छा सगळ्यांना असते. तर अगदी जर केक नसेल तुम्हाला बनवता येत, कारण केकला फिनिशिंग लागतं, स्मूथ आला पाहिजे. पण हा जो मी एक केक बनवणार आहे त्याला फिनिशिंगची, स्मूथनेसची गरज नाही आहे. अगदी प्रत्येक गृहिणी, पोरगा, मुलगा, मुलगी कोणीही रेसिपी बनवू शकतो. सिम्पल आहे. काय काय लागणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. सर्वप्रथम red velvet sponge, whipping cream, cream cheese किंवा चीज स्प्रेड, मेल्टेड चॉकलेट, काजू, बदाम आणि मनुका. तर रेड वेल्वेट जार केकसाठी हा रेड वेल्वेट स्पॉन्ज आहे आपल्याकडे, साधारणतः दुकानात मिळतो. पण जर तुम्हाला स्पॉन्ज बनवता येतो तर रेड कलर किंवा बीटाचा रस हा चांगला जर या चांगल्या व्हाईट स्पॉन्जमध्ये आपण टाकला तर आपल्याला मिळतो red velvet sponge. Main taste जी आहे या रेसिपीमध्ये ती क्रीम चीजमधून येणार आहे. हे क्रीम चीज आपल्याला थोडं बीट करायचं आहे आणि मग क्रीमबरोबर मिक्स करायचं. साधारणतः 4 चमचे क्रीम चीज मी इकडे घेतोय.
सो हलकं हे क्रीम चीज आपण बीट करून घेतलं आहे. आता थोडंसं सॉफ्ट झालं आहे ते, त्यात आता आपण मिक्स करतोय हे व्हिप केलेलं क्रीम म्हणजेच केक क्रीम. तर जेवढं चीज आहे साधारणतः त्याच्या डबल क्रीम घेतोय आणि ते सुद्धा आपण बीट करूया. तर आता हे अगदी समांतर मिश्रण क्रीम चीज आणि क्रीमचं आपल्याला मिळालेलं आहे. एका पायपिंग बॅगमध्ये हे भरून घेऊया. क्रीमचं जे मिक्सचर आहे ते एका पायपिंग बॅगमध्ये. पायपिंग बॅग कधी बरेचदा जेव्हा नवशिके लोक मी बघतो किंवा जस्ट बिगिनर्स बघतो तेव्हा ते पायपिंग बॅग अशी पकडून पाईप करायला जातात आणि क्रीम मग उलट्या दिशेने पण धावतो. त्यासाठी गरज आहे की कधीही पायपिंग करताना हे ट्विस्ट करून घ्यायचं, वळवून घ्यायचं, म्हणजे क्रीम किंवा जर आपण आयसिंग करत असू तर क्रीम कधीच उलटं धावणार नाही. तर क्रीम रेडी आहे. थोडेसे नट्स, कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता, पिस्ता असेल, बदाम असेल, काजू असेल, थोडंसं हलकं चॉप करून घेऊया त्याला. ही जी रेसिपी आहे ना, ह्याचा अजून एक फायदा आहे गिफ्टिंग. जर तुम्ही गिफ्ट बॉक्स बनवत असाल न्यू इयरचे, दिवाळीचे, क्रिसमसचे, कुठल्याही ऑकेजनसाठी, तर जार केक हा गिफ्टिंगसाठी सुद्धा एकदम सुटेबल आहे. सो आता हे नट्स, त्याच्यात थोड्याशा मनुका, तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स आवडतात. आता काही लोकं काजू नाही खात कॅलरीमुळे, तर तुम्ही जास्ती बदाम घेऊ शकता, हेझलनट यात वापरू शकता. जे पण ड्रायफ्रूट तुम्हाला आवडतं ते टुटी फ्रुटी वापरू शकता. कलरफुल दिसलं पाहिजे, छान दिसलं पाहिजे. आता या रेसिपीसाठी लागणारे सगळे पदार्थ आपल्याकडे हाताशी आहेत. आता 2 मिनिटात ही रेसिपी आपण बनवू शकतो. सिंपल, हे 2 काचेचे जार मी घेतलेत. गिफ्टिंगसाठी अगदी उत्कृष्ट रेसिपी आहे ही. तर हा रेड वेल्वेट स्पॉन्ज घ्यायचा आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे स्पॉन्ज अख्खा गोलच पाहिजे असं काही नाही, कुठलाही तुकडा असेल, कडा असतील, कुठलाही भाग असेल तरी पण ही रेसिपी बनवू शकते. थोडासा हा तुकडे करून हा जो स्पॉन्ज आहे रेड वेल्वेटचा तो यात आपल्याला भरायचा आहे.
थोडासा त्याला असं ठोकून एका लेअरला आणायचं आहे, त्याला आपल्याला एका लेवलला आणायचं आहे. थोडंसं शुगर सिरप म्हणजे साखरेचं पाणी 1-1.5 चमचा, म्हणजे अगदी 2 दिवसांनी जरी हा केक खाल्ला किंवा जार केक खाल्ला तरी तो सुखा होणार नाही. आता हे क्रीम चीज आणि क्रीमचं जे मिश्रण आहे ते ही जी बरणी आहे त्याच्या बाजूनी म्हणजे कडेनी पाईप करायला घ्यायचं. राहिलेल्या जागा भरा. तर छान आपले हे 2 लेअर झालेले आहेत. आता ह्यात थोडेसे ड्रायफ्रूट्स, तुम्हाला वाटलं तर चोको चिप्स किंवा चॉकलेटचे तुकडेही तुम्ही यात भरू शकता. तसंच बरोबर आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स. आणि हीच कृती आपल्याला परत रिपीट करायची, म्हणजेच परत एकदा थोडा स्पॉन्ज घेऊन, आता यावेळेस थोडा स्पॉन्ज कमी घेतोय मी, कारण बरणी आता भरत आली आहे आणि आपल्याला परत एक क्रीमचा लेअर दिसला पाहिजे, त्यामुळे थोडा कमी स्पॉन्ज आणि थोडे तुकडे तुकडे असले पाहिजे स्पॉन्जचे, एकदम पावडर नाही झाला पाहिजे, कारण तो खाताना जेव्हा आपण चमच्याने खावतो तेव्हा ते पीसेस आले पाहिजे. हलकंसं चमच्यानी परत एकदा. या रेसिपीची मेन टिप म्हणजे काय, जे दिसतं ते आपल्याला बाजूनी दिसतं, हे असं. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे की कडांना फिलिंग म्हणा किंवा केक म्हणा हा बरोबर पोचला पाहिजे. जर तो मध्ये मध्ये राहिला तर मग त्या कडा ज्या आहेत त्या तेवढ्या सुंदर दिसणार नाहीत. त्यामुळे ह्या पर्टिक्युलर रेसिपीमध्ये कडांना केक किंवा क्रीम हे पोचलं पाहिजे. आता परत एकदा शेवटचं क्रीम त्यात अगदी वरपर्यंत.
हा लेअर पातळ आहे स्पॉन्जचा, म्हणून ह्या लेअरमध्ये तुम्ही शुगर सिरप नाही वापरलं तरी चालू शकतं. थोडेसे ड्रायफ्रूट्स वरून. <clears throat> चॉकलेट निकल दिया क्या? आता रेसिपी तर तयार आहे. थोडंसं अजून टेस्ट त्याला वाढवण्यासाठी थोडंसं चॉकलेट म्हणा, चोको चिप म्हणा, थोडंसं वरून हे आपण ड्रिझल ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, ड्रिझल करतोय. फार जास्ती नाही आपल्याला चॉकलेट त्यात घालायचं आहे, थोडंसं डेकोरेशनसाठी. आणि मग बंद हो जा सिम सिम, म्हणजेच जार केक जो आहे तो आता तयार झाला. सिंपल, साधी पण अगदी सुबक दिसणारी, सुरेख दिसणारी आणि महत्त्वाचं म्हणजे ही अशी रेसिपी आहे की ज्याला पण तुम्ही गिफ्ट कराल तो तुमचं नाव काढणारच काढणार. बनवायला सोपं आहे, दिसायला अगदी सुबक सुंदर आहे आणि गिफ्टिंगसाठी तर नंबर 1. चला, छान दोन रेसिपी आपण दाखवल्या. मला नक्की खात्री आहे की तुम्ही दोन्ही रेसिपी ट्राय कराल.
Red velvet jar cake. साहित्य: red velvet sponge, whipping cream, cream cheese, काजू, बदाम, मनुका आणि मेल्टेड चॉकलेट. कृती: रेड वेल्वेट जार केक बनवण्यासाठी सुरुवातीला क्रीम चीज 4 चमचे बीटरने बीट करून घ्यावं. यानंतर व्हीप क्रीम यामध्ये घालून पुन्हा एकदा बीट करून घ्यावं. तयार बॅटर पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यावं. काजू, बदाम बारीक कापून घ्यावेत. मनुके घ्यावेत. काचेच्या जारमध्ये केकचा स्पॉन्ज तळाला घालून घ्यावा. शुगर सिरप घालावं. यानंतर तयार क्रीम बाटलीच्या आत केकवर टाकून घ्यावं. वरून ड्रायफ्रूट्स घालावेत. याच पद्धतीनं पुन्हा एकदा थर लावून घ्यावा. शेवटी मेल्टेड चॉकलेट घालावं. तयार आहे रेड वेल्वेट जार केक.
आणि पुन्हा एकदा शेफ शंतनूकडनं तुम्हा सर्वांस नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. मजा करा, स्वस्थ राहा आणि हे नवीन वर्ष तुमच्यासाठी आमच्यासाठी अगदी आनंदाचं जावं.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा.